नमस्कार, मी किशोरी. आज आपण बघणार आहोत साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याची उसळ. तर अजिबात चिकट न होता अगदी दाणेदार ही खिचडी तयार होते. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामधलं संपूर्ण पाणी काढलं. त्यानंतर मग एक वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर एक वाटी साबुदाणा जर घेतला तर एक वाटी पाणी घालायचं आहे आणि तीन तास हा साबुदाणा भिजू द्यायचा आहे. त्यानंतर आता आपण साबुदाण्याची खिचडी तयार करत आहोत. तर नॉनस्टिकचा पॅन त्यासाठी मी इथे वापरत आहे आणि नॉनस्टिकचाच पॅन वापरायचा आहे. तर नॉनस्टिकच्या पॅनमध्ये मी तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये थोडे शेंगदाणे मी तळून काढलेले आहेत आणि त्यानंतर मग जिरं घातलेलं आहे आणि अगदी बारीक चिरून घेतलेला कच्चा बटाटा घातला. तर बटाटा शिजत आहे आणि साबुदाणा बघू शकता किती छान भिजलेला आहे आणि अगदी मोकळा तयार झालेला आहे. बटाटा शिजल्यानंतर त्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली मी एक हिरवी मिरची घातली आहे, सैंधव मीठ घातलं आहे चवीनुसार. त्यानंतर तळलेले शेंगदाणे आणि भिजवून घेतलेला साबुदाणा घातला. अर्धा चम्मच मी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जाडसर कुटून घ्यायचा शेंगदाण्याचा कूट आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवर चार ते पाच मिनिटं होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा किती छान ट्रान्सपरंट झालेला आहे आणि खूप छान असा शिजला गेला आहे. चवीला मी थोडी साखर घातलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळलेला आहे. तर आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे.